बाळासाहेब ठाकरे यांना वंदन करतो. खरं तर आज बाजार समितीच्या भ्रष्ट कारभाराच्या विरोधात आणि महत्त्वाचं म्हणजे नारायणगाव वारुळवाडी या ठिकाणी, वळणवाडी या ठिकाणी जी तीस कोटीची जागा खरेदी केली त्या जागा खरेदीचा व्यवहार रद्द व्हावा, पणन संचालकाने दिलेली बारा एकची परवानगी रद्द व्हावी. सरपंच बसा जरा, सरपंच सचिन भाऊ, या कामी आपण सारे शेतकरी बांधव तालुक्याच्या कानाकोपऱ्यातून उपस्थित झालेला आहात. आपल्या सगळ्यांचं प्रथमतः मनापासून आपल्या मोर्चामध्ये आपल्या सगळ्यांचं मनापासून स्वागत करतो. सगळ्यांनी विस्तृत माहिती दिलेली आहे. तीस कोटीची जमीनची खरेदी होते. आमचे वारुळवाडीचे काही मंडळी पलीकडे बसलेले आहेत. काल जाणीवपूर्वक काही लोकांना मीडियावरती बोलायला लावलं ताई, म्हणजे जबरदस्तीनं तिथं मीडियावरती बोलायला लागलं, लावायला बोलायला लावलं की इथं बाजार समिती येते, चांगलं झालं, असं झालं, तसं झालं. पण तीच मंडळी अगोदरच्या दिवशी आमच्याकडे आली होती. संतोष दादा देखील याला, पिंटू भाऊ, आम्ही सगळे जामीन आहोत. याच मंडळींनी तिथे आमच्याजवळ सांगितलेलं आहे की आमच्या इथे एवढा भाव नाही. असू द्या त्यांचं त्यांना लखलाख. शेतकरी बांधवांनो आणि भगिनींनो, खरं तर कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये काय चाललंय हे सगळ्यांना, सगळ्या सोसायट्यांच्या संचालकांना यापूर्वीच्या काळात माहिती आहे. पण बोलायचं कुणी, घंटा कुणी बांधायची मांजराच्या गळ्यात? आम्ही सगळेजण, मी तर मांजरवाडीकर आहे, पण वडजकर आणि निमगावकर आम्ही धरतोय. आमच्या प्रियंकाताई आमच्या बरोबर आहेत. जे चुकीचं होतंय त्याला शेतकऱ्याच्या भाषेत घोडा लावल्याशिवाय राहायचं नाही, हे आम्ही ठरवून टाकले. काय व्हायचं ते होईल. काय बाजार समिती आहे? नांगर, हा काल पाहिला नांगर, आणि नांगर एकटा नाही, दोन बैल असतात त्याला. आम्ही तर तीन आहे, ताई पण आहे. बंधूंनो आणि भगिनींनो, ही शेतकऱ्याची संस्था आहे, शेतकऱ्याची संस्था आहे, शेतकऱ्याची संस्था आहे. वारंवार आपण सगळे बोललो, अनेकांनी सांगितलं. माझी तुम्हाला हात जोडून कळकळीची विनंती आहे, कधीतरी बाजार समितीमध्ये येत चला, काय चाललंय बघत चला. काल परवाची पत्रकार परिषद झाली आणि आम्ही काय सांगितलं तुम्हाला पाहिलं नाही सगळे ते बाजार हा ठराव तो ठराव तो ठराव पाहिलं ना आपण. आम्ही असं सांगतो काही चुकीचं करणार नाही. आम्ही तुम्हाला सांगतो आम्ही काही चुकीचं केलेलं नाही. बापाची शपथ घेतो, देवाची शपथ घेतो. अरे कर नाही त्याला डर कशाला, शपथ कशाला घेता? खरं नाही ते सांगा. तुमच्यात हिंमत आहे, आज पण आमचं चॅलेंज आहे, या इथं बसा समोर. आम्ही तिघच बाजार समितीचे आहोत संचालक. हे शेतकरी आहेत, त्यांच्या प्रश्नांना उत्तर द्या. काय सांगता तुम्ही? म्हणले जुन्नरला दोनच दिवस बाजार असतो, तिथं काय करायचंय जेवणाचं ताई हे बोलतात ते. लाज वाटली पाहिजे. आमचा आदिवासी बांधव रोज इथं असतो. जर दोन रुपये कमी पैशाने खाल्लं तर आपल्याचं काय जायचंय? का करत नाही? ओतूरला आमचा महाराज इथं असेल, आमच्याकडे अर्ज दिला धोंडीभाऊ पानसरे, म्हणले मला फक्त जागा द्या, शेड मी मारतो आणि बाजार समिती सांगेल त्या रेटमध्ये जेवण देतो. अडचण काय तुम्हाला? शेतकरी पोटभर खाईल, तुमचं काय जातं?
अरे तुम्हाला थोडी तरी वाटली पाहिजे. त्या दिवशी मला वाटतं शनिवार होता काहीतरी, आमच्या कॅन्टीनमध्ये पत्रकार परिषद घेतली, ज्या कॅन्टीनमध्ये गरीब दुबळी लोक जेवतात. सोमवार होता, हा ती महादेवाची शपथ घेतली. आता मला थोडी शंका आहे, महादेव म्हणजे भोले शंकर का त्यांचे आजोबा? त्या दिवशी ताई अक्षरशः कॅन्टीन बंद ठेवून, अरे तुम्हाला पत्रकार परिषद ओपन हाऊसमध्ये घ्यायला हवी होती, आम्ही नाही का इथं ओपन हाऊसमध्ये घेतली ना. तुम्हाला काय अडचण होती? शेतकऱ्याच्या मुखाचा घास तर काढू नका बाबांनो. प्रामाणिकपणाने काम करणारा, मेहनत करणारा शेतकरी. अनेक फोन आले, चौदाशे रुपये दत्ता मामा भरणे आमचे मित्र आहेत, ताई आम्ही सोबत काम केले, तो माणूस खूप चांगला आहे, त्यांच्या हस्ते व्यवहार झाला, ताई चौदाशे रुपयाला क्रेट विकला. दुसऱ्या दिवशी पाचशे सहाशे विकल्यावर प्रचंड शेतकऱ्यांनी माझ्याकडे फोन केले, म्हणजे तुम्हाला लाज नाही वाटत का, काल चौदाशे रुपये झाला दादा आणि आज म्हणले पाचशे सहाशे. काय कंट्रोल आहे बाजार समितीचा? बाजार समिती कशासाठी आहे? बाजार समिती ही बाजारावरती नियंत्रण ठेवण्यासाठी आहे. काल आमचे भाऊ आहेत तिथं श्रीराम भाऊ, त्यांनी त्यांच्या मनोगतात सांगितलंय की त्या वेळामध्ये, त्या काळामध्ये ओपन ऑप्शन भाऊ बाबू भाऊ त्यांना करायचा नव्हता, त्यांना आडते ठेवायचे होते, म्हणजे लायसन आले का पैसे मिळतील. ओपन ओपन ऑप्शन खुला निलाव पद्धत चालू करायला देखील त्यांचा त्या काळामध्ये विरोध होता. खरं तर या सगळ्या गोष्टीचा जर बारकाईने विचार केला, जागा खरेदी का करायची नाही याच्यावरती आम्ही अनेकदा सांगितलं. आपल्याकडे जर साठ पासष्ट कोटी शिल्लक आहे, तेरा एकर जागाही शिल्लक आहे, आमचे अनेक सहकारी आहेत. नारायणगावला आमची शिवतेज बाबू भाऊ काम करते, Shivtej farmer producer company. Darekar साहेब या तीस कोटीमध्ये पाचशे पाचशे टनाचे पाच कोल्ड स्टोरेज होऊन पाचशे टनाचा टोमॅटो क्रशिंगचा एक प्रोजेक्ट सुद्धा झाला असता आणि त्याला सरकारी अनुदान देखील मिळतंय. मग कशासाठी हे पाहिजे? ही जागा कशासाठी पाहिजे? आज तुम्हाला सुचतंय का मला हे करायचंय, मला ते करायचंय, कोल्ड स्टोरेज बांधायचंय? आम्ही तिघांनी सतत, प्रियांका ताईने, आम्ही भास्कर शेठ, संतोष दादा, आम्ही सतत मागणी केली तर तुमचा प्रोजेक्ट रिपोर्ट आम्हाला द्या, आम्ही जातो. आम्हाला माहिती आहे शरद दादा आमदार आहेत, आशाताई भाजपच्या नेते आहेत, पणन मंत्री भाजपचे आहेत, आम्ही जातो त्यांच्याकडं, काय प्रस्ताव आपला द्या आमच्याकडं, आम्ही मंजूर करून घेतो. आज तागायत आमच्याकडं कोणताही तो अठ्ठ्याण्णव तीन अर्थात वारुळालीची जी तेरा एकर जागा आहे त्याच्यामध्ये तुमचं नियोजन काय याचा कोणताही गोषवारा आम्हाला आजपर्यंत दिलेला नाही. दोन हजार अठराला सांगताय तर तत्कालीन खासदारांनी मंजुरी दिली वगैरे वगैरे, हरकत नाही. आज मागच्या मीटिंगमध्ये तो सर्व्हिस रोड आणि तिथल्या तारा काढण्याचं सगळं टेंडर मंजूर झालंय. मग ती तेरा एकर जागा चांगली झाली ना, मग दहा एकरची गरज काय? दहा एकरची गरज याकरता मगाशी बाबू भाऊ कोणतरी म्हणलं तुम्ही की सोयाबीनचं मार्केट आपल्याकडे का होत नाही, माहितीये का का होत नाही? माहितीये का कोणाला? आपल्या तालुक्यात सोयाबीन कोण खरेदी करतं?
हा कोठारी जागा कोणाची आहे? मग दोन नंबरचे पैसे आतल्या हाताने येणार कसे? याकरता सोयाबीनचं मार्केट होऊ द्यायचं नाही. सोयाबीनच्या मार्केटसाठी कायदा हे सांगतो, पन्नास किलोमीटरच्या आतमध्ये मार्केट देता येत नाही. इथून चाकणचा सोयाबीनचा बाजार बरोबर पन्नास किलोमीटर आहे. आम्ही ते मांडलंय, आम्ही ते सांगितलंय. अनेक जुने सहकारी संचालक आहेत, बुजुर्ग आहेत, आमचा त्यांना कधी कधी राग येतो, पण आम्ही त्यांना समजून सांगतो की हे सोयाबीनचं मार्केट आपल्याकडे का झालं पाहिजे. रामभाऊनी मग सांगितलं की त्याची ह्युमिडिटी सांगून तुम्हाला मारलं जातं, काट्यात मारलं जातं, भावात मारलं जातं. शेतकऱ्याला किती किती पापात सहभागी होणार आहात तुम्ही? अरे कमीत कमी त्यांच्या मेहनतीचं त्यांना मिळू द्या. याच्याकरता सोयाबीनचं मार्केट सुरू झालं पाहिजे. खूप काळे धंदे आमच्यावरती काल परवा ॲलिगेशन केले. आमचा आजही चॅलेंज आहे, कालही चॅलेंज होते. आम्ही काही कोणाला असं चुरून भेटत नाही, हाय दम तर समोरच भेटतो. मोबाईल कोणाला बाजूला ठेवायला सांगत नाही, समोरासमोर बोलतो. तुम्ही रेकॉर्डिंग करून घ्या, नाही तर काय करा. आम्ही कोणत्या बापाला घाबरत नाही, कारण आम्ही खरं बोलल्याशिवाय कधी राहत नाही. माझी तुम्हाला विनंती आहे. आंबेगावकर तुमचं स्वागत आहे. देवेंद्रजी दरेकर, प्रमोद पाटील, आदरणीय प्रभाकरजी बांगर. फक्त एक बाजार आहे, एक एक बाजारपेठ आहे मंचरची. लोणीला कांद्याचा बाजार होतो, तो काही अंशी चालू आहे. एक बाजारपेठ मंचरची असताना ताई दरवर्षी तिथं शेतकऱ्यांसाठी शेतकऱ्यांसाठी मार्गदर्शन शिबिर घेतलं जातात. मला प्रामाणिकपणाने शेतकऱ्यांनी सांगा, किंवा जे संचालक काल परवा काही चेअरमन तिथं आले होते नारायणगावला खिचडी खायला, त्यांना माझी विनंती आहे, त्यांना माझी हात जोडून कळकळीची विनंती आहे, एखादा कार्यक्रम बाजार समितीने ठेवला शेतकऱ्याच्या हिताचा, टोमॅटो पिकवायची, काय वाईट अवस्था आहे. आज आपल्याकडे टोमॅटोचे प्रचंड उत्पादन अण्णा घटलंय. आम्ही वारंवार सांगतोय ते का घटलंय शोधा, त्याच्यासाठी मार्गदर्शकांचे सल्ले घ्या. हाकेच्या अंतरावरती कृषी विज्ञान केंद्र आहे. किती वेळा तुम्ही कृषी विज्ञान केंद्राच्या शास्त्रज्ञांना आपल्याकडे बोलावून शेतकऱ्यांना मार्गदर्शन केलं? काय मार्गदर्शन घेतलं केव्हीकेचं? प्रत्येक वेळेला सांगून आम्ही थकलो, एकही मार्गदर्शन शिबिर नाही, शेतकऱ्यांना कोणत्याही प्रकारची मदत नाही. कुठे गेले आमचे डोमचे आज आले नाही. शेतकऱ्यांना विमा काढून देणार होते, विमा काय झालं सांगितलं पाहिजे तुम्ही. अरे तीस कोटीची जमीन मंजुरी तुम्हाला पटकन मिळते आणि शेतकऱ्याचा विमा काढायला तुम्हाला परवानगी मिळत नाही. दुसरीकडे तुम्ही सांगता की आमचे अजितदादा माझ्या जवळचे, हे जवळचे, ते जवळचे, फक्त जागा घेण्याकरता जवळचे. आणि मला वाटतं काल परवा ते म्हणाले ताई, ताईंचं नाव घेतलं, शरददादांचं नाव घेतलं, पणन मंत्र्यांचं पण नाव घेतलं, या सगळ्यांचं नाव घेऊन त्यांच्या त्यांच्या नावाने बिलं फाडून यांचा चोरीचा धंदा खरं तर यांनी चालू ठेवलेला आहे. मगाशी कुणीतरी म्हणलं इथं आमचे शेळ्या मेंढ्याचे व्यापारी आहेत संतोषराव घोटणे. मला फार काय मी प्रत्येक वेळेला सोमवारच्या बाजारात जात नाही ताई, पण मला आठवते आमचे बाप दादे आजोबा शेळ्या मेंढ्याच्या व्यापाराकरता बेल्याला जात होते बेल्याला. आज काय परिस्थिती आहे शेळ्या मेंढ्याच्या बाजारची? तो काल परवा सुरू झालेला चाकणचा शेळ्या मेंढ्याचा बाजार आज तिथला महसूल शेष वर्षाकाठी दहा ते बारा कोटी रुपये जमतोय. तो शेष जुन्नरच्या बेल्याच्या बाजारचा ऐतिहासिक बाजार आहे, बेल्याचा बाजार. तो शेळ्या मेंढ्यांचा बाजार बंद पडायला आलाय. तिथं काय परिस्थिती आहे? शेळ्या मेंढ्यांना जागा आहे, तिथं जागा खरेदी करायला पाहिजे होती, तिथं आम्ही जागा खरेदी केली नाही. काय होणार? हा, वड्यात बाजार भरतो आणि तिथं काय एक दोन एकर खरेदी करून काय मिळणार आहे? त्याच्यामुळे ही बल्क क्वांटिटीमध्ये माल माल पण खायचा ना तर साला सभापती सारखाच लाज वाटली पाहिजे, लाज. काय करतो आपण या शेतकऱ्या.